एक अस्सल मराठी ग्रामीण कथा, सदोबाचा कोप. मालगाव नावाचं छोटंसं गाव होतं. त्या गावात एक जुनं आणि घट्ट असं अंधश्रद्धेचं जाळं गुरफटलेलं होतं. गावकऱ्यांच्या मनात भूतप्रेत, जादूटोणा, अशक्य व्रत उपवास आणि नाना प्रकारचे कर्मकांड खोलवर रुजले होते. गावचा मुख्य देवता सदोबा याच्या नावाने अनेक विचित्र रूढी पाळल्या जात होत्या. गावकऱ्यांचा विश्वास होता की कोणीही आजारी पडला तर तो सदोबाचा कोप आहे आणि त्याला बरे करण्यासाठी झाडांना दूध ओतणे, मंत्रतंत्र करणे किंवा काळ्या कोंबड्याचं बलिदान देणे आवश्यक आहे. गावातील सर्वात वयस्कर आणि प्रभावशाली व्यक्ती होते मामा भुत्या, एक जादूटोणा करणारा बाबा, जो गावाला भयभीत ठेवून स्वतःचा अधिकार चालवत असे. याच गावात ज्योती नावाची एक तरुणी होती. तिला शिक्षणाची आवड होती आणि ती या रूढींवर प्रश्न उपस्थित करायची. जेव्हा तिच्या वडिलांचा ताप चढला, तेव्हा तिनं त्यांना डॉक्टरांकडे नेण्याचा निर्णय घेतला. डॉक्टरकडे जाणाऱ्या पहिल्या व्यक्तीचा ताप बरा झाला, पण गावकऱ्यांना हे मान्य नव्हते. मामा भुत्याने जाहीर केले, ही मुलगी देवद्रोही आहे, तिच्यामुळे गावावर संकट येईल. ज्योतीने गावात शास्त्रशुद्ध विचार पसरवण्याचा प्रयत्न केला, पण लोक तिच्यावर रागवले. एक दिवस मामा भुत्यानं गावाला भीती दाखवली, ज्योतीमुळं सदोबा रागवला आहे, आज रात्री तो स्वतः येऊन गावाला शिक्षा देईल. रात्री गावकऱ्यांनी जमून सदोबाच्या मंदिरात जागरण केलं. अचानक अचानक मंदिरातील दिवे लखलखाटले आणि एक उंच भयंकर आकृती दिसू लागली. सर्व लोक घाबरून गेले, पण ज्योतीने धीराने त्या आकृतीकडे पाहिले आणि ओरडली, हा खरा सदोबा नाही, ही फक्त एक सावली आहे. तिने जवळच्या झाडावर पडणाऱ्या प्रकाशाचा नमुना समजावून सांगितला. दरअसल मामा भुत्यानं काठीवर एक मोठा कपडा बांधून त्याच्या मागे दिवा लावला होता, ज्यामुळे त्याची सावली भीषण दिसत होती. ज्योतीने तो दिवा बंद केला आणि सावली अदृश्य झाली. गावकऱ्यांच्या डोळ्यासमोरचा भ्रम दूर झाला. मामा भुत्या पकडला गेला आणि त्याने कबूल केले की तो वर्षानुवर्ष गावकऱ्यांना फसवत होता, त्यांच्या अंधश्रद्धेचा फायदा घेत होता. गावकऱ्यांना त्यांच्या चुकांची जाणीव झाली आणि त्यांनी ज्योतीचे आभार मानले. शेवटी गावातील लोकांनी अंधश्रद्धा सोडली, शाळा बांधली आणि ज्योतीच्या नेतृत्वाखाली मालगाव प्रकाशगाव झाले. अंधश्रद्धा हा केवळ अज्ञानातून निर्माण होणारा भ्रम आहे. सत्याचा प्रकाश आणि धाडस हेच खरं बळ आहे. ही कथा आपणास आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि साहित्य जागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.